भावा बहिणीच्या नात्याचे पवित्र सण म्हणजे रक्षाबंधन आणि भाऊबीज. लहानपणापासून खूप प्रेम एकमेकांवर, पण मोठे झाल्यावर हेच प्रेम जेव्हा स्वार्थी होते आणि थोड्याशा आशेसाठी भाऊ बहीण भांडतात तेव्हा. असो, कोल्हापूरला आमचं एकत्र कुटुंब होतं, म्हणजे अजून पण आहे. 2 महिन्यापूर्वी मोठ्या काकांचे निधन झाले. त्यांना 4 मुली आणि 1 मुलगा. आमचे वडील लहान, त्यांना 1 मुलगा 1 मुलगी. कुटुंब प्रमुख असल्यामुळे वहिवाटीनुसार सर्व शेत जमीन, घर आणि मोकळी जागा त्यांच्या नावे होती. दोन्ही भावांचा एकमेकांवर खूप विश्वास, त्यामुळे खातेफोड झाली नाही अजून. माझ्या मिस्टरांना सुट्टी नाही म्हणून मोठ्या भावांनी दिवाळीच्या सुट्टीत सगळे करायचे ठरवले. तसे बहिणींना निरोपसुद्धा गेले. भाऊबीजेच्या आदल्या दिवशी 4 चुलत बहिणी आणि माझी सख्खी बहीण सगळ्यांचं आगमन झालं. रात्री जेवण झाले. जमीन खातेफोड आणि त्यांची नावे कमी करायचा विषय निघाला. तेव्हा चुलत बहीण जी सर्वात मोठी होती ती म्हणाली, हे बघ दादा, माझ्या वडिलांची जमीन आहे, ती आम्ही अशी फुकट नावावर करणार नाही. त्या बदल्यात आम्ही मागेल ते द्यायला पाहिजे. 2 मिनिटे शांतता झाली. सर्वजण एकमेकांकडे पाहू लागलो. तेवढ्यात वडील म्हणाले, काय झाले, काय पाहिजे तुम्हाला? लग्नात तर सर्व दिलेले आहे तुम्हाला, तेव्हा नंतर पण जमेल तसे दागिने मानपान झाला आहे, आता कशाची अपेक्षा आहे? हे बघा बाबा, ते झाले आमच्यासाठी, पण आमच्या मुलांसाठी काय? त्यांना तुम्ही काय देणार आहात की नाही? म्हणजे? हे बघा आबा, दादा स्पष्टच सांगते, आम्ही आता सही देतो, पण दादाने असे कबूल केलं पाहिजे की भविष्यात आम्हा चौघी बहिणींच्या मुलांना लग्नात 1 किंवा अर्धा तोळ्याची अंगठी हवी आणि मुलींच्या लग्नात त्यांना सगळा संसार सेट घेऊन द्यायचा. 2 मिनिटे शांततेत गेली. कोणाला काय बोलावं तेच समजेना. मी, बायको, भाऊ, वहिनी, आई, वडील सगळे गप्प होतो. अचानक मी बोललो, काकी, अक्का काय म्हणते ऐकलंस का? तो एकटा कमावता आहे, एवढ्या मुलांच्या लग्नात कसे काय करणार तो? आधीच तात्याच्या आजारपणामुळे 5 लाख रुपये गेले तरी सुद्धा. काय झाले केलं म्हणून? माझ्या लेकी आहेत, त्यांना नाही द्यायचं तर मग कोणाला द्यायचं? फुकटचं शेत घर मिळणार आहेच की, मग काय झाले एवढं केलं तर?
पण वहिनी, तात्यानं आधीच प्रत्येक मुलीला लग्नात 5 तोळे सोने दिले. जावयांना दोन्ही मुलांच्या लग्नात अर्धा तोळ्याच्या अंगठ्या घातल्यात. पण मुले येतात तेव्हा त्यांना कपडे घेतलेत. तरी पण मुली अशा अडून बसल्यात. समजाव जरा त्यांना. वडील काकीला बोलले, हे बघा आबा, आईशी बोलूनच आम्ही ठरवले आहे. तिला माहिती पण आहे सगळं. तेव्हा काय करायचं ते ठरवा तुम्ही. असे बोलून चौघी पण उठून गेल्या. त्यासोबत मोठ्या काकी पण लेकीसोबत गेल्या. आम्हाला सर्वांनाच आश्चर्य वाटले. काका जाऊन 2 महिने नाही झाले तोपर्यंत ह्यांचं एकमत झालं. माझी बहीण जवळ उभी होती. तिला पाहून वडील म्हणाले, तू नाही का गेली त्यांच्यासोबत? उद्या तुझ्या मुलाला मुलीला नको आहे का हे सगळं? नको आहे मला ते. तुम्ही माझ्यासाठी, माझ्या मिस्टरांसाठी घेतले ते पुरेसे आहे. माझ्या मुलांसाठी मी तुमच्यावर जबरदस्ती करणार नाही. तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, कारण मला पण नणंद आहे. त्यांनी जर अशी मागणी केली तर आम्हाला पण जमणार नाही करायला. त्यामुळे मी याच्याशी सहमत नाही. मी सही द्यायला तयार आहे, काहीही न घेता. सगळेजण आम्ही तिच्याकडे पाहू लागलो. घरात सर्वात लहान आहे, पण बाकी बहिणीपेक्षा जास्त समंजस आहे. खूप वेळ विचार करण्यात गेला. अचानक भाऊ म्हणाला, आबा, उद्या वकिलांकडे जाऊ आणि माझं हक्क सोड पत्र तयार करू. मी हक्क सोडून देतो सगळा. आधीच तात्याच्या आजारपणामुळे एवढे पैसे गेलेत आणि हे बहिणीचं वेगळंच. सगळे कशासाठी तर 2 एकर शेत आणि घरासाठी. नको आहे मला सगळे. भावाच्या डोळ्यात पाणी आले. उभ्या आयुष्यात पहिल्यांदाच मी त्यांच्या डोळ्यात पाणी पाहिले. आयुष्यभर कष्ट करून मुलांना शिकवले. कोणत्या पण बहिणीने 1 रुपयाची मदत केली नाही. आता त्यांची मुले नोकरीला लागलीत तर सर्वांना त्यांचा पैसा दिसायला लागला. आजपर्यंत बहिणीचं हक्कसोड पत्र ऐकलं होतं, पण आज पहिल्यांदाच भावाचं हक्कसोड पत्र पाहिलं, ते पण आमच्या घरी. मी आणि वडिलांनी त्यांना खूप समजावले, पण त्यांनी ऐकले नाही. दुसऱ्या दिवशी भावाने सर्वांसमोर हा निर्णय ऐकवला. तेव्हा सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. कोणी असा विचार केला नव्हता.
हे बघा, मी हा निर्णय पूर्ण विचार करून घेतलाय. 2 एकर शेत आणि घर तुम्हा चौघींच्या नावे करतोय. तुम्हाला असं वाटत आहे ना मला सर्व फुकट मिळालंय म्हणून? तुमच्या 5 मुले आणि 3 मुलींच्या लग्नात करावं तर तेवढे मला जमणार नाही. हे सर्व विका, नाहीतर काहीही करा. आणि हो, आईला पण तुम्हीच सांभाळा, कारण आम्ही दोघेजण मुंबईला आमच्या मुलाकडे चाललोय कायमचं राहायला. भावाने सगळे कागदपत्र मोठ्या बहिणीच्या हाती दिले. हे बघ, कोठे जरी गेलीस तरी घरोघरी मातीच्या चुली. आज तुम्ही माहेरात येऊन बोलत आहात, उद्या जर तुझ्या दोघी नंदा येऊन तुला बोलल्या हे सगळे माझ्या आईवडिलांचं आहे, तर तेव्हा त्यांना पण हिस्सा दे. तेव्हा म्हणू नको आम्ही काय करू म्हणून. असे बोलून दोघे पण बॅग घेऊन बाहेर आले आणि गाडीत बसले. मी, बायको, आई, वडील, शेजारी पाजारी सर्वजण विनवण्या करत होतो, पण ऐकले नाही त्यांनी. तरीसुद्धा बहिणींना हा निर्णय मूर्खपणाचा वाटत होता. त्यांच्या मते भावानं केलं ते चुकीचं होतं. प्रॉपर्टीच्या बदल्यात 5 अंगठ्या आणि 3 संसार सेट घेतले असते तर काय बिघडले असते? प्रत्येकजण आपापल्या परीने अर्थ लावत होता. मला तर हे सर्व चुकीचं वाटतं. माहेराहून किती अपेक्षा करावी त्याला पण एक मर्यादा असते. स्वतःसाठी, नवऱ्यासाठी ठीक आहे, पण मुलांसाठी सुद्धा. उद्या नातवासाठी पण बोलतील काही घ्या. आपला भाऊसुद्धा कष्ट करून जगतो ह्याची जाणीव सर्वांना हवी. एक धागा बांधला म्हणून त्याच्याकडून वाटेल ते घ्यावं हे चुकीचं वाटतं मला.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.